नाशिक रोड छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव समिती नाशिक रोड येथे सालाबादप्रमाणे जयंती महोत्सव साजरा होत असतो. सुशोभीकरण, देखावा आणि या सांस्कृतिक कार्यक्रम तसेच विशेष योगदान देणाऱ्या सन्मान पुरस्कार सत्कार या ठिकाणी करण्यात येतो. दिनांक 29/1/2025 रोजी माथाडी कामगार संघटना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष तसेच महामंडळाचे अध्यक्ष सन्माननीय नरेंद्रजी अण्णासाहेब पाटील यांचे छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव समितीस भेट देऊन छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या प्रसंगी सभासद नोंदणी करण्यात आली. या प्रसंगी त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. या कार्यक्रमामध्ये या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष सन्माननीय योगेशजी गाडेकर, कार्याध्यक्ष सुनील सोनवणे, उपाध्यक्ष राहुल लवटे, उपाध्यक्ष विशाल सातभाई, सरचिटणीस प्रशांत कळमकर, सरचिटणीस गोकुळ नागरे, खजिनदार अभय खालकर, नितीनजी चिडे, बंटी भागवत, पंडित आवारे, राजेश फोकणे, शिवाजीराव हंडोरे, योगेश देशमुख, विक्रांत थोरात, राहुल वासे, निलेश शिरसाट, श्याम गुहाडे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी या कार्यक्रमाप्रसंगी त्यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
शिवाजी महाराजांची जयंती गेल्या 8 वर्षापासून मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणी होत आहे. महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यातील असणारे शिवभक्त जयंतीच्या उत्सवाच्या निमित्त जमतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी आदर्श दिल्याप्रमाणे 12 बलुतेदार आणि 18 पगड जातीला घेऊन जाण्याचं एक खूप चांगलं उदाहरण म्हणजे की हे आमचे असणारी संस्था आणि या संस्थेमध्ये दरवर्षी त्या ठिकाणी संख्या वाढत चाललेली आहे. मी येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने आमच्या शिवभक्तांना या ठिकाणी ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचं स्वराज्याचं रक्षण केलं, महिलांचं रक्षण केलं आणि आपल्या 12 बलुतेदार आणि 18 पगड जात्यांना एकत्र घेऊन चालण्याची परंपरा आपल्या सर्व बांधवांनी त्या ठिकाणी ठेवावी, एवढीच माझी आपल्या सर्वांना विनंती.